मुलुंड रेल्वे स्थानक प्रचंड प्रवासी संख्या आणि तीव्र वर्दळ, पण प्रवाशांसाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला पादचारी पूल आजही अर्धवट अवस्थेत आहे. याच कामाची पाहणी करण्यासाठी आज भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या आणि स्थानिक आमदार मिहीर कोटेचा यांनी दौरा केला. या पाहणी दरम्यान त्यांनी थेट रेल्वे अधिकाऱ्यांना कामाच्या रखडलेल्या टप्प्यांबाबत विचारणा केली. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये लिफ्ट उभारण्यासाठी नारळाचं झाड तोडून जागा तयार करण्यात आली होती. मात्र दीड वर्ष उलटून गेला असला तरी आजही या लिफ्टचं काम सुरू झालेलं नाही. त्यामुळे आमदार मिहीर कोटेचा यांनी यावर तीव्र नाराजी व्यक्त केली. रेल्वे यंत्रणेतील अधिकाऱ्यांनी यावेळी थेट कामाच्या प्रगतीचा आढावा देत मॅपवर कामाची सद्यस्थिती समजावून सांगितली. पुलाची लांबी, लिफ्टची रचना, स्ट्रक्चरल डिझाईन यासह प्रत्येक तपशील या ठिकाणी सादर करण्यात आला. याशिवाय महानगरपालिकेच्या हद्दीत येणाऱ्या काही अडथळ्यांवर तात्काळ कार्यवाही करून कामांना गती देण्याचं नियोजन देखील यावेळी करण्यात आलं. यावेळी हे काम इतकं रखडण्यामागे निष्काळजीपणा आहे, प्रवाशांची सोय लक्षात घेता आम्ही प्रशासनाला वेळेत काम पूर्ण करण्याच्या स्पष्ट सूचना दिल्याचं भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी सांगितलंय. मुलुंडकरांना दिलासा मिळावा यासाठी प्रलंबित कामं लवकर मार्गी लावण्याचं आश्वासन रेल्वे प्रशासनानं दिलं असलं तरी प्रत्यक्ष अंमलबजावणी कधी आणि कशी होते याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलंय.
दोन हजार अठरामध्ये मुलुंडचा फुटओव्हर ब्रिज पडला होता. आजपर्यंत त्याचं बांधकाम झालं नाही आहे. गेल्या दोन दिवसात मी रेल्वे महापालिका अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे. आज मुंबई महापालिका त्या पुलाचं काम ज्या अर्धवट राहिलं आहे त्या ते पैसे आता रेल्वेला आज पुढचा हप्ता देण्याचं त्यांनी मान्य केलं आहे. पुढच्या उद्यापासून त्या पुलाचं काम जोरात सुरू होणार आणि दोन हजार पंचवीसमध्ये पूर्ण होणार.
विद्या अमृतकार, शहर मुंबई.